काल आपण पाहिलं भोकरदन जाफराबाद बुलढाणा अकोला काही भागांमध्ये चांगला जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे त्यानंतर नाशिक वगैरे भागात देखील पाऊस झाला आहे कन्नासिल्लोडच्या भागात देखील झाला आहे आणि खानदेशामध्येही बऱ्याच ठिकाणी तो पाऊस झालेला आहे वातावरणाची जी सिस्टम आहे ती आज काही भागांना कमी तर काय उद्या बऱ्याच ठिकाणातून पाऊस माघार घेतो आहे तर आजच्या तीन तारखेचा जो आढावा आहे तो आपण स्पेशल पाहूयात वातावरण आज दक्षिण महाराष्ट्र कोकण किनारपट्टी या भागामध्ये प्रभाव टाकणार आहे नागपूरच्या बऱ्याच भागांमध्ये अकरा किंवा दहा वाजेच्या दरम्यान पावसाचा धुमाकूळ चालणार आहे तालुक्यांची जर नावं घेतली आपण तर सावनेरमध्ये दक्षिण पूर्व भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी रामटेकमध्ये बऱ्याच ठिकाणी नागपूरच्या उमरखेड उमरेड परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे दक्षिणेकडील भागामध्ये बऱ्याच ठिकाणी तर हिंगणघाटच्या उत्तरेकडील भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे आज चंद्रपूर वर्ध्यालाही पावसाची भीती आहे धुमाकुळ आहे नांदेडचा विचार जर केला आपण तर दिलगुर भागांमध्ये आज पाऊस लवकरच आगमन करणार आहे लातूरमध्येही दिवस मावता किंवा मा संध्याकाळच्या वेळा दक्षिण भागामध्ये पाऊस आगमन करणार आहे सांगलीचा विचार केला तर सांगली कोल्हापूरच्या भागातही आज पावसाची हजेरी लागणार आहे आज धाराशिवमध्ये मोजक्या ठिकाणी हजेरी लागेल त्यानंतर नांदेडच्या तुरळक भागांमध्ये आज हजेरी लागेल पावसाचा जोर जो आहे तो संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी वाढणार आहे मध्य महाराष्ट्र मराठवाडा आज बहुतांश ठिकाणी पाऊस असेल जास्त सर्वदूर हा पाऊस नाही आहे जळगाव खानदेश या भागात आज वातावरणाची सुटका होते पण मोजक्या ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पाऊस घाबरण्यासाठी कंडिशन नाही आहे उद्याची तारीखसुद्धा पावसासाठी कमीच आहे पण आजच्या तारखेचा पूर्णाला बघूयात आपण बघितलं ज्या भागांना आपण वातावरणाची कंडिशन सांगितली त्यानंतर संध्याकाळी मध्यरात्री नांदेड सोलापूर धारसूर यांच्या मोजक्या भागांमध्ये आज विजांचा पावसाच्या अपेक्षा प्रमाणे पाऊस पडण्याची वाट आहे आता, आता उद्याची जी चार तारीख आहे चार एप्रिलला वातावरण हे नाशिक मुंबई कोकण किनारपट्टी सांगली या भागामध्ये किरकोळ ढगा ते मध्यम स्वरूपाच्या हलक्या वातावरणाची आहे घाबरण्यासारखी कंडिशन नाही बिंदास्त कामे तुम्ही खानदेश विदर्भ करू शकता वातावरण हे पूर्ण क्षमतेने चार तारखेला तर जाणार नाही आहे पण जो धाक होता जी नुकसान करण्याची भीती होती ती आता मात्र नाही आहे जसं आपण मागील आठवड्यापासून सांगत आलेलो आहे की पंधरा ते वीस टक्के भागांना हा पाऊस आगर्जुळून पडेल काही ठिकाणी अवकाळीही पडेल आणि वादळी वाऱ्यासह पडेल त्या पद्धतीनं हा चार पाच दिवसाचा कालावधी निघून चाललेला आहे पण पुढची परिस्थिती आपण बघतोय शनिवारीपासून महाराष्ट्रातून पाऊस काढता पाय घेतो आहे म्हणजे पाच तारखेपासून शंभर टक्के हा पाऊस निघून जाणार आहे तर पुन्हा एकदा एप्रिल महिन्यामध्ये असा तडाखा आहे का असा बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रश्न होता आणि या प्रश्नासाठीच आपण हा व्हिडिओ शॉर्टकटमध्ये घेतो आहे उद्या जो पाऊस महाराष्ट्रातून निघून जातो तो भाग म्हणजे मराठवाडा आणि खानदेश तसेच मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राच्याही बहुतांश भागातून निघून जातो आहे पण येणाऱ्या काळामध्ये चौदा ते पंधरा तारखेच्या दरम्यान वातावरण पुन्हा एकदा सक्रिय होणार आहे त्याचे जिल्हे मात्र फिक्स ट्रॅकवरती नाही कारण की हे वातावरण गेल्याच्यानंतर उद्या किंवा आपल्याला पर्वधीशी सगळ्या गोष्टी समजून जाईल एक पूर्वकल्पना म्हणून उद्यापासून उघाडी उघाड मिळाल्याच्यानंतर शेतकऱ्यांना कामे करता येतील चौदा ते पंधरा तारखेपर्यंत तर ह्या कामाची संधी करून आपण पुढील वातावरणासाठी सज्ज राहावे